नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट यूट्यूब चॅनलचं. तर मित्र, आपण जे आपल्या चेडूमध्ये पाहणार आहोत की जे 36 जिल्ह्यातील पावसाचे प्रमाण कसे राहणार आहे ते. तर मित्रांनो, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला बघा काय आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं. त्यानंतर तुम्हाला कोणती जी पोस्ट असेल ते ओपन करून त्याला जे ते स्क्रॉल करायचे, स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जिथे जॉईन होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली जे व्हॉट्सअपवरती एकदम फ्रीमध्ये हवामान अंदाज इथं मिळत राहतील. तर मित्रांनो, चला तर बघूयात आपण आपला आजचा हवामान अंदाज. ओके, तर बघा मित्रांनो, मान्सूनच्या दुसऱ्या महिन्याला अर्थातच जुलै महिन्याला नुकतीच सुरुवात झाली आहे आणि मान्सूनच्या पहिल्या महिन्यात मात्र महाराष्ट्रातील अनेक भागात मोसमी पावसाचे दंडी जेथे मारले होते. गेल्या महिन्यात मोसमी पावसाचा मोठा लपंडाव पाहायला मिळाला. कुठे खूपच जास्त पाऊस तर कुठे खूपच कमी पावसाची परिस्थिती महाराष्ट्रात होती. यामुळे जुलैमध्ये पावसाची परिस्थिती कशी राहणार हा मोठा सवाल आहे. खरे तर मान्सूनने नुकताच संपूर्ण भारत काबीज केला आहे. मान्सून संपूर्ण भारतात दाखल झाला आहे. मात्र अजूनही राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. तर बघूयात आता काय म्हणतात ते माणिकराव खोळे. तर गेल्या जून महिन्यात महाराष्ट्रातील कोकण आणि घाटमाथा परिसर वगळता संपूर्ण महाराष्ट्रात हवामान पावसाने जिथे ओढ दिल्याचे चित्र होते. अनेक ठिकाणी पावसाचा अक्षरशः लपंडाव सुरू होता. राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये गेल्या महिन्यात हलका ते मध्यम पाऊस झाला आहे. जोरदार पाऊस फक्त कोकण आणि घाटमाथा परिसरावर होता. दरम्यान या चालू महिन्यात पूर्व ते तमिळनाडू, लेह, लडाख आणि पूर्वोत्तर भागातील 7 राज्य वगळता संपूर्ण देशात सरासरीपेक्षा जास्तीचा पाऊस होणार असा अंदाज दिला आहे. तर महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर जुलै महिना राज्यासाठी मोठा दिलासादायी ठरणार आहे. कारण हे की या महिन्यातील महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस राहणार नाही. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात जुलै महिन्यात सरासरीपेक्षा अधिकचा पाऊस पडणार आहे, परंतु काही जिल्ह्यात सरासरी एवढाच पाऊस राहणार आहे. गेल्या महिन्यात महाराष्ट्रात सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला, पण जुलैमध्ये आपल्या राज्यातील जवळपास 29 जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त म्हणजे 106% जिथे पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, विदर्भातील बुलढाणा, यवतमाळ आणि खानदेशातील जळगाव जिल्ह्यात साधारणतः 104% सरासरी एवढा पाऊस पडेल असे म्हटले जात आहे. उर्वरित 29 जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्तीचा पाऊस पडणार आहे. तसेच कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यात तर 106% अधिकचा पावसाची शक्यता वर्तवण्यात <clears throat> आलेली आहे. आणि यावरून काही जिल्ह्यात अतिवृष्टीसारखी परिस्थिती तयार होऊ शकते असे वाटत आहे. एकंदरीत गेल्या जून महिन्यात महाराष्ट्रात पावसाचा लपंडाव सुरू होता. मात्र आता चालू जुलै महिन्यापासून जेथे जोरदार पाऊस राहणार असून जून महिन्यातील पावसाची तूट देखील या चालू महिन्यात भरून निघण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला आजचा काही हवामान अंदाज होता. तर मित्र, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.